जग डिजिटल होत आहे, पण त्यासोबतच ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाणही वाढत आहेत. जोगेश्वरी पूर्वच्या सर्वोदयनगर परिसरात मेघवाडी पोलिसांकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सायबर अवेअरनेस शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात पोलीस उपनिरीक्षक जाधव यांनी ऑनलाईन होणाऱ्या विविध फसवणुकीचे प्रकार समजून सांगितले. Banking fraud, O T P scam, lottery आणि बनावट कॉल्सपासून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. सध्या ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण वाढत असताना अशा शिबिरांची नितांत गरज आहे. ज्येष्ठ नागरिकच नाही तर प्रत्येकाने याची जाणीव ठेवायला हवी, असे पोलीस उपनिरीक्षक जाधव यांनी सांगितले.
तर या माध्यमातून काय केलं जातं की जे सायबर फ्रॉडर असतात ते व्हीपीएनचा वापर करतात किंवा असे व्हर्च्युअल I D वापरतात, ज्यामुळे आपल्याला त्यांचा ऍक्सेस घेणं शक्य होत नाही. तर सगळ्यात महत्वाचं, तुमचं काय केलं जातं, एक डेटा कलेक्ट केला जातो, डेटा विकला जातो. डेटा विकल्यानंतर त्या डेटामध्ये तुमची पर्सनल माहिती असते, तुम्ही कुठे आहेत. आता जे अरेस्ट केलं जातं, डिजिटल अरेस्ट, त्याच्यामध्ये तुम्हाला फोन केला जातो की तुमच्या मुलाला अरेस्ट केलेला आहे, तु- तुमच्या मुलाला अरेस्ट केलेला आहे, त्याच्याकडे गांजा सापडला आहे, ड्रग्ज सापडलंय, कोकीन सापडलंय, त्याला आम्ही ताब्यात घेतला आहे, त्याच्यावर केस फाईल करत आहोत आणि तो तुमचा कॉल ट्रान्सफर केला जातो. आता तुम्ही आमच्या डीसीपी साहेबांशी बोला. मग त्यानंतर डीसीपी साहेब कपडे घातलेले असतात.